Virar पश्चिमेच्या अर्नाळा घसपाडा येथील रोहित्राचा दुरुस्तीचा काम सुरू असताना महावितरणाच्या चार कर्मचारी विजेचा धक्का लागल्याची घटना घडली आहे. यात एका कर्मचारीचा जागेवर मृत्यू झाला तर अन्य तिघांचा जखमी झाले आहे. जयेश घरत असे ह्या मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे. शुक्रवारी सकाळी 9:15च्या सुमारास ही घटना घडली. विरार पश्चिमेच्याकडे अर्नाळा घसपाडा येथील महावितरणाचा रोहित्राचा तांत्रिक बिघाड झाला होता. त्या शुक्रवारी सकाळच्या सुमारास महावितरणचा वटार विभागातील चार कर्मचारी दुरुस्तीसाठी रोहित्रावर चढले होते. मात्र अचानकपणे लाईट आल्याने चौघांना विजेचा धक्का लागला. यात तिघ जण बाहेर फेकले गेले तर जयेश घरत हा त्यावरच अडकून राहिल्याने त्याचा जागेत मृत्यू झाला आहे. तर अन्य तिघ जण जखमी झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. जयेश हा अर्नाळा नवापूर जवळील जांभूलपाडा ह्या भागात राहत होता. याशिवाय तो टेनिसचा उत्तम खेळाडू म्हणून ओळखला जात होता. घडलेल्या घटनेमुळे अर्नाळा परिसरामध्ये शोकाकुळ पसरलेली आहे. Bureau report, news junction TV, Virar.